रोटरी इंग्लिश मिडिअम स्कूल खेड मार्फत 10वी नंतर engineering, architecture, medical, CA, CS, law यासाठी इच्छुक असलेल्या विद्यार्थ्यांसाठी आणि त्यांच्या पालकांसाठी मोफत मार्गदर्शनपर सेमिनारचं आयोजन करण्यात आलं होतं. 1 डिसेंबर रोजी चिपळूण येथे सकाळी 11 वाजता आणि रत्नागिरी येथे सकाळी 10 वाजता तज्ज्ञ मार्गदर्शकांकडून मोफत मार्गदर्शनपर सेमिनार यशस्वीरित्या संपन्न देखील झाला. यावेळी विद्यार्थ्यांना आणि पालकांना राजस्थान कोटा येथील तज्ज्ञ व्याख्यात्यांनी मोलाचं असं मार्गदर्शन केलं. ज्या विद्यार्थ्यांना विज्ञान शाखेमध्ये आपलं करिअर करायचं आहे, अशा विद्यार्थ्यांना इयत्ता 12वी नंतर विविध अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी घेण्यात येणाऱ्या प्रवेश परीक्षांची तयारी कशी करावी या संदर्भात सखोल असं मार्गदर्शन करण्यात आलं. ज्या विद्यार्थ्यांना वाणिज्य शाखेमध्ये आपलं करिअर करायचंय, अशा विद्यार्थ्यांसाठी CA foundation, CSEET, CLAT यासारख्या प्रवेश परीक्षांसंदर्भात देखील बहुमोल असं मार्गदर्शन करण्यात आलं. याशिवाय रोटरी इंग्लिश मिडियम स्कूलचे चेअरमन बिपिन दादा पाटणे आणि सर्व उपस्थित मान्यवरांनी देखील विद्यार्थी आणि पालकांना मोलाचं असं मार्गदर्शन केलं.
आणि दहावीच्या मुलांसाठी परीक्षेसाठी त्यांना शुभेच्छा. आपलं सर्वांचं एक टार्गेट असतं की मला काय व्हायचं आहे, मला नीटची परीक्षा द्यायची आहे, मला जेईची परीक्षा द्यायची आहे, मला काय व्हायचं आहे. त्याच्या अगोदरच सर्वात पहिलं आहे की मला काय आवडतं, मला मॅथ्स किती आवडतं, मला खरोखर मॅथ्समध्ये आवड आहे का, मी जेई करायचं म्हणतोय तर मला खरोखर मॅथ्स आवडतं का, मला ते जमतंय का, आणि मी त्याच्यासाठी काय करणार आहे. जमत नसेल तरी सुद्धा मला खरोखर करायचंच आहे का. त्याचबरोबर नीट करतोय मी, मला बायोलॉजीची आवड आहे का, मला ते खरंच आवडतंय, आणि मग माझी ती तयारी असली पाहिजे की मला त्याकरता 100% योगदान द्यायचं आहे. मग तो सचिन तेंडुलकर असेल, त्याचं क्षेत्र वेगळं असेल, प्रत्येकाचं जरी क्षेत्र वेगळं असेल तरी मला जर ते खरोखर 100% करायचं आहे तर माझी ती मानसिक तयारी असली पाहिजे, मला ते करायचंच आहे. आपण जनरल विचार करतो की अरे हा अभ्यासक्रम वेगळा आहे, मी स्टेट बोर्डात आहे, मला हे जमेल का. पहिली शंका पालकांची ही आहे की आमची मुलं सगळी स्टेट बोर्डामधनं करतायत, त्यांना जमेल का. मुळात आता बघितलं तर स्टेट बोर्ड आणि CBSE board किंवा आपण जे करणार आहोत त्याच्यामध्ये फार मोठा फरक नाही. फरक आहे तो अभ्यास करण्याच्या पद्धतीमध्ये.
नमस्कार. ॲक्च्युली आज सकाळी जो सेमिनार झाला आजचा रोटरीचा, तो फार इन्फॉर्मेटिव्ह सेमिनार वाटला.
मी माझ्या पुतणीसाठी आलेलो इकडे. तिला JEE मेन्सची तयारी करायची आहे, त्या दृष्टीने काही मार्गदर्शन मिळतं का म्हणून बघायला आलेलो. अतिशय छान सेमिनार वाटला, बऱ्याचशे गोष्टी क्लिअर झाल्या आणि आज आपल्या खेडसारख्या ठिकाणी हे एवढं छान फॅसिलिटी आपल्याला मिळते, ही फार रत्नागिरी डिस्ट्रिक्टसाठी चांगली गोष्ट आहे. आणि त्यामुळे जास्तीत जास्त मुलं JEE मेन्सची तयारी करण्यासाठी किंवा नीटची तयारी करण्यासाठी मोटिवेट होतील आणि त्यांना चांगला मार्ग मिळेल. त्यामुळे it was good experience आणि बऱ्याचशा गोष्टी क्लिअर झाल्या.
रत्नागिरीमध्ये रोटरी अकॅडमीने जो काही सेमिनार घेतला आहे अवेअरनेससाठी, तो अतिशय म्हणजे ही जी काही सेमिनार घेण्याची त्यांची कल्पना आहे ती फार अतिशय सुंदर कल्पना आहे. आणि ज्याच्यामुळे असे सेमिनार घेतल्यामुळे लोकांमध्ये म्हणजे पालकांमध्ये अवेअरनेस येतो आहे, मुलांना त्याचा खूप सेमिनारचा फायदा होतो आहे आणि त्यामुळे मुलांमध्ये मोटिवेशन निर्माण होतं आहे आणि त्यामुळे मुलांना पालकांना ह्या सेमिनारचा खूपच फायदा झाला. आणि असे सेमिनार त्यांनी प्रत्येक ठिकाणी घ्यावेत, गावागावात घ्यावेत की जेणेकरून त्याचा मुलांना आणि पालकांना फायदा होईल. त्यांना मुलांच्या पुढच्या वाटचालीसाठी कुठे त्यांना एक्झॅक्ट त्यांचं कन्फ्युजन असतं पालकांमध्ये, त्यांना कुठच्या फॅकल्टीकडे टाकायचं आहे किंवा कुठलं शिक्षण त्यांना द्यायचं आहे, दहावीनंतर कुठल्या ह्याला टाकायचं आहे, तर ते लक्षात येईल. आणि त्यामुळे असेच सेमिनार त्यांनी घेत राहावेत, गावागावात शाळा शाळात असे सेमिनार घेऊन मुलांमध्ये आणि पालकांमध्ये अवेअरनेस वाढवावा.
नमस्कार. आज रोटरी इंग्लिश मिडिअम स्कूल खेडतर्फे रत्नागिरी येथे नीट JEE या एक्झामच्या मार्गदर्शनानिमित्त एक सेमिनार घेण्यात आला होता. त्या सेमिनारला रत्नागिरीतील कित्येक विद्यार्थी, पालक यांनी प्रतिसाद चांगला लाभला होता. त्याच्यामुळे आज रत्नागिरीमधल्या विद्यार्थ्यांना आपण वेगवेगळ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामबद्दलची माहिती जी आहे ती चांगल्या प्रकारे देऊ शकलो. आणि इथून पुढे रत्नागिरी जिल्ह्यातून विविध क्षेत्रातून किंवा विविध विद्यार्थ्यांना आपण ही संधी उपलब्ध कशी करून देऊ त्या.